आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात निवडणुकीसाठी जनजागृतीपर विविध उपक्रम राबवले जात आहेत. केंद्र सरकारच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या मेरा पहला वोट देश के लिए या अभियानाअंतर्गत पोपटराव पवार यांनी नवमतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. निवडणूक प्रक्रिया हा लोकशाहीचा उत्सव आहे असं सांगत नवमतदारांनी या उत्सवात सहभाग घेत मतदानाचा हक्क बजावून निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचं आवाहनही पोपटराव यांनी केलं आहे.
उत्सव म्हणजे निवडणूक प्रक्रिया आणि जे पहिल्यांदा वोट करणार आहेत, जे नवीन मतदार आहेत, यांना मी असं एक आवाहन करतो की या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपणही आपलं मतदान देऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी. प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा पक्षाच्या पलीकडे जाऊन तरुणाईला या उत्सवामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. तर चला तर आपणही सर्वजण या लोकशाही उत्सवामध्ये आपला मतदानाचा हक्क देऊन आनंद उत्सव साजरा करूया.